एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. खाजगी बालवाड्या सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्याच्या हालचाली, प्ले ग्रुपला लागू होणार सरकारची नियमावली. राज्यातील 3 ते 6 वयोगटातील तब्बल 32,49,000 मुलं खाजगी बालवाडी शिक्षण घेत आहेत. मात्र या संस्थांवर सरकारचे कोणतेही नियंत्रण नसल्याने या प्ले ग्रुप पार्किंगच्या जागेत, घरामध्ये किंवा इतर ठिकाणी भरवल्या जात आहेत. शहरात गल्लोगल्ली भरवल्या जाणाऱ्या बालवाड्यांच्या नियमावलीसाठी राज्य सरकारच्या हालचालींना सुरुवात झालेली असून राज्य शासन याबाबत काय धोरण निश्चित करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या बालवाड्यांमध्ये मुलांसाठी असणारे शैक्षणिक अभ्यासक्रम, दुपारचा खाऊ, राज्य सरकारच्या विविध योजना राबवल्या जात नाहीत. त्यामुळे अनेक पालकांची चिंता वाढलेली आहे आणि यावर उपाय म्हणून शालेय शिक्षण विभागाने या खाजगी बालवाड्यांना सरकारच्या नियंत्रणाखाली आणण्यासाठी नियमावली तयार करण्याचं काम सुरू केलं आहे. या नियमांद्वारे बालवाड्यांमध्ये योग्य सुविधा, अभ्यासक्रमांचं पालन आणि मुलांच्या हितासाठी योजना राबवल्या जातील याची खबरदारी घेतली जाईल. पालकांच्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते हा निर्णय मुलांच्या शिक्षण आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.